नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. आपल्या भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचे मुख्यमंत्री आणि या ठिकाणी राज्यपाल दोन हजार चोवीस याच्यावरील प्रश्न आपण पाहणार आहोत. जेवढेही राज्य असतील, जेवढेही केंद्रशासित प्रदेश असतील त्यांच्याबद्दल सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या अंतर्गत पाहणार आहोत. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस कोणत्याही एक्झामची तुम्ही तयारी करा, सर्व एक्झाममध्ये कमीत कमी दोन ते तीन प्रश्न याच व्हिडिओमधील तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर वही आणि पेन घेऊन लगेच बसा. एक हा जो काही टॉपिक आहे तो आज क्लिअरच करून टाका. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला, आंध्र प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एन चंद्राबाबू नायडू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आंध्र प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. राज्य कोणतं आहे? आंध्र प्रदेश. लगेच आंध्र प्रदेशबद्दल तीन चार पॉईंट या ठिकाणी लिहून घ्या. आंध्र प्रदेश या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. राजधानी आहे अमरावती. नवीन मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू आणि आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. प्रत्येक राज्याबाबत आपण या चार गोष्टी पाहणार आहोत. त्या राज्याची स्थापना, त्या राज्याची राजधानी, त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्या राज्याचे राज्यपाल. ठीक आहे, पाहूया पुढचं राज्य म्हणजेच पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अरुणाचल प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पेमा खांडू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अरुणाचल प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. कोणतं राज्य? अरुणाचल प्रदेश. स्थापना केव्हा झाली या राज्याची? वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. राजधानी आहे इटानगर आणि मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू आणि राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल कैवल्य त्रिविक्रम पारनाईक असं त्यांचं नाव आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, पुढचं राज्य, प्रश्न क्रमांक तिसरा, आसाम या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिमंता बिस्वा शर्मा असं त्यांचं नाव आहे. आसाम या राज्याचे नवीन या ठिकाणी ते मुख्यमंत्री बनलेले आहेत. कोणतं राज्य? आसाम राज्य. या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. राजधानी आहे आसामची दिसपूर. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं हिमंता बिस्वा शर्मा आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, पुढचा राज्य, प्रश्न क्रमांक चौथा, बिहार या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नितीश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नितीश कुमार यांना या ठिकाणी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. कोणतं राज्य? बिहार राज्य. तर लगेच बिहारबद्दल चार गोष्टी लिहून घ्या. या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. राजधानी आहे पटना. मुख्यमंत्री नितीश कुमार आणि बिहार राज्याचे राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. छत्तीसगड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? कोणतं राज्य? छत्तीसगड राज्य. तर या राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनले आहेत पर्याय क्रमांक डी विष्णुदेव साई असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विष्णुदेव साई असं त्यांचं नाव आहे. छत्तीसगड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडबद्दल चार पॉईंट लिहून घ्या. स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर दोन हजार साली. राजधानी आहे रायपूर. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई आणि राज्यपाल आहेत रामेन डेका असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. गोवा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रमोद सावंत असं त्यांचं नाव आहे. प्रमोद सावंत हे या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. राज्य आहे गोवा. या गोव्याबद्दल चार पॉईंट लिहून घ्या. गोव्याची स्थापना झाली तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला. राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत आणि गोव्याचे वर्तमानमधील राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्ले असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. गुजरात या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूपेंद्र पटेल असं त्यांचं नाव आहे. गुजरात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. कोणतं राज्य? गुजरात राज्य. या राज्याची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि गुजरात या राज्याचे वर्तमानमधील राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. हरियाणा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नायब सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून ते या ठिकाणी कामकाज पाहत आहेत. नायब सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. राज्य आहे हरियाणा. तर हरियाणाबद्दल लगेच रिव्हिजन. हरियाणा या राज्याची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी आणि वर्तमानमधील राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. हिमाचल प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुखविंदर सिंग सुखू असं त्यांचं नाव आहे. हिमाचल प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून ते कामकाज पाहत आहेत. सुखविंदर सिंग सुखू असं त्यांचं नाव आहे. कोणतं राज्याचे आहेत मुख्यमंत्री? हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. राजधानी आहे शिमला आणि धर्मशाला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू आणि वर्तमानमधील राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. झारखंड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? स्टार मार्क करून ठेवा. तर या ठिकाणी दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हेमंत सोरेन असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकेल, नुकतीच जे काही इलेक्शन झालं तर या ठिकाणी हेमंत सोरेन जे काय आहेत ते कोणत्या पार्टीचे आहेत किंवा पक्षाचे आहेत? तर जे एम एम म्हणजेच काय, झारखंड मुक्ती मोर्चा. क्लिअर. कोणतं राज्य आहे? झारखंड. झारखंड या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन आणि राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटक या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिद्धरामय्या असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सिद्धरामय्या असं त्यांचं नाव आहे. कर्नाटक राज्य आहे, स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. राजधानी आहे बेंगलुरू. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या आणि राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. केरळ या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पिनराई विजयन असं त्यांचं नाव आहे. केरळ या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य आहे केरळ. केरळबद्दल चार पॉईंट लिहून घ्या. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. राजधानी आहे तिरुवनंतपुरम. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन आणि वर्तमानमधील राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा. मध्य प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहन यादव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मोहन यादव असं त्यांचं नाव आहे. M for Mohan, M for Madhya Pradesh असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि राज्यपाल आहेत मंगुबाई सी पटेल. बरोबर, ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा. आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी कितव्या क्रमांकाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आहेत? तर एकविसाव्या क्रमांकाचे. महाराष्ट्राचे वर्तमानमधील किती उपमुख्यमंत्री आहेत? तर दोन उपमुख्यमंत्री पद या ठिकाणी नियुक्त आहेत. एक आहेत आपले एकनाथ शिंदे, ते पहिल्यांदाच या ठिकाणी उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि दुसरे आहेत अजित पवार, ते या ठिकाणी सहाव्या वेळेस उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती त्यांची झालेली आहे. कोणत्या राज्यातील या घटना आहेत? आपल्या राज्यातील. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. राजधानी आहे मुंबई. या ठिकाणी मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं एकविसावे देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री दोन आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा. मणिपूर या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एन बिरेन सिंग असं त्यांचं नाव आहे. मणिपूर राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून यांची नियुक्ती झाली आहे. कोणतं राज्य आहे? मणिपूर. स्थापना केव्हा झाली? एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला. राजधानी आहे इम्फाळ. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग आणि या ठिकाणी मणिपूरचे वर्तमानमधील राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, ज्यांच्याकडे या ठिकाणी अतिरिक्त जे काय ॲडिशनल चार्ज आहे मणिपूरचा तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मेघालय राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोनार्ड संगमा असं त्यांचं नाव आहे. मेघालय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. मेघालय ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली, राजधानी आहे शिलाँग, मुख्यमंत्रीपदी आहेत कोनार्ड संगमा आणि मेघालयचे वर्तमानमधील राज्यपाल आहेत सी एच विजय शंकर असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा. मिझोरम या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लाल दुहोमा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी मिझोरमचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मिझोरम ज्या राज्याची स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशीला झाली, राजधानी आहे आयझॉल, मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा आणि अतिरिक्त प्रभार दिला आहे राज्यपालांचा कोणाकडे? इंद्रसेना रेड्डी नल्लू असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा. नागालँडचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर N for Nagaland, N for Neiphiu Rio असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नागालँडचे या ठिकाणी हे नवीन मुख्यमंत्री आहेत. नागालँड स्थापना झाली एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टला, राजधानी आहे कोहिमा, मुख्यमंत्री आहेत नेफियो रिओ आणि राज्यपाल आहेत ला गणेशन. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा. ओडिसा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मोहन चरण मांझी असं त्यांचं नाव आहे. ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. राज्य आहे ओडिसा. ओडिसा राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी आणि ओडिसाचे राज्यपाल आहेत वर्तमानमधील रघुवर दास असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंजाब या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भगवंत सिंग मान असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पंजाबचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे कामकाज दिलेलं आहे. कोणतं राज्य? पंजाब. पंजाब राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत भगवंत सिंग मान आणि राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया असं त्या या ठिकाणी राज्यपालांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, राजस्थान या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भजनलाल शर्मा असं त्यांचं नाव आहे. राजस्थानचे या ठिकाणी वर्तमानमधील या ठिकाणी कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. राज्य आहे राजस्थान. स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्रीपदी आहेत भजनलाल शर्मा आणि राज्यपाल पद आहे हरिभाऊ किसनराव बागडे यांच्याकडे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा. सिक्कीम या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? बावीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रेमसिंग तमांग असं त्यांचं नाव आहे. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? सिक्कीम. स्थापना कधी झाली? सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला. राजधानी काय आहे? गंगटोक. मुख्यमंत्री कोण आहेत? प्रेमसिंग तमांग. आणि राज्यपाल कोण आहेत सिक्कीम राज्याचे? ओम प्रकाश माथुर. तुम्हाला एक गोष्ट सांगू, सिक्कीम हे जे काही राज्य आहे ते शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं पहिलं राज्य आहे. म्हणजेच काय, शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं पहिलं राज्य आहे, पहिलं राज्य. आणि मग तुम्हाला प्रश्न अजून पडला असेल की मग सर ठीक आहे, शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं पहिलं राज्य तर कळालं सिक्कीम आहे, पहिलं केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप नावाचं जे काही केंद्रशासित प्रदेश आहे ते पहिलं असं केंद्रशासित प्रदेश आहे ज्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते. क्लिअर? ही सुद्धा गोष्ट एक साईडला या ठिकाणी लिहून घेऊ शकता. पुढचा प्रश्न, तमिळनाडू या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तेविसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एम के स्टालिन असं त्यांचं नाव आहे. कोणत्या राज्याचे? तमिळनाडूचे. स्थापना कधी झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. राजधानी आहे चेन्नई. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं एम के स्टालिन आणि राज्यपाल आहेत आर एन रवी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा. तेलंगणा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? चोवीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रेवंत रेड्डी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी तेलंगणा राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्रीपदी ते या ठिकाणी नियुक्त आहेत. कोणत्या राज्याचे? तेलंगणा. स्थापना कधी झाली? दोन जून दोन हजार चौदाला. राज्यपाल आहेत हैदराबादमध्ये, माफ करा, राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा. त्रिपुरा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माणिक साहा असं त्यांचं नाव आहे. त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. कोणत्या राज्याचे? त्रिपुरा राज्याचे. स्थापना कधी झाली? एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला. राजधानी आगरतला. मुख्यमंत्री माणिक साहा आणि राज्यपाल एन इंद्रसेना रेड्डी असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीसावा.
उत्तराखंड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुष्कर सिंग धामी असं त्यांचं नाव आहे. उत्तराखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून यांची नियुक्ती झाली आहे. सव्वीस नंबरचा प्रश्न कोणत्या राज्याबद्दल आहे? उत्तराखंड. या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिले पुष्कर सिंग धामी आणि राज्यपाल आहे जनरल गुरमीत सिंह. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. उत्तर प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे? सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, योगी आदित्यनाथ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? योगी आदित्यनाथ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी वर्तमानमधील किंवा ते या ठिकाणी वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेश राज्याचे. कोणत्या राज्याचे? उत्तर प्रदेश राज्याचे. या राज्याची स्थापना कधी झाली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ आणि उत्तर प्रदेशचे वर्तमानमधील या ठिकाणी राज्यपाल कोण आहेत? आनंदीबेन पटेल असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पुढचं राज्य पश्चिम बंगाल या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क्रमांक ए, सलग तीन वेळेस या ठिकाणी ममता बॅनर्जी पश्चिम बंगाल या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. राज्य आहे पश्चिम बंगाल, स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, राजधानी आहे कोलकाता, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि पश्चिम बंगालचे वर्तमानमधील राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता या ठिकाणी आपण काय पाहिलं सुरुवातीला, जे काही आपल्या प्यारा भारतातील अठ्ठावीस राज्य आहेत त्या अठ्ठावीस राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकली, त्या राज्याचे गव्हर्नर राज्यपाल कोण आहेत त्याच्यावरती नजर टाकली, त्या राज्याची राजधानी पाहिली आणि त्या राज्याची या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंट पाहिली म्हणजे स्थापना पाहिली. या चार गोष्टी पाहिल्या. आता या ठिकाणी जी केंद्रशासित प्रदेश आहेत भारतातील त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. सर्वात पहिल्यांदा अंदमान आणि निकोबार बेट, बरोबर, याचे लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? डी के जोशी. त्यानंतर दोन नंबरला चंदीगड, चंदीगडचे या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर कोण आहेत? गुलाब चंद कटारिया असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर दादरा आणि नगर हवेली, दमन आणि दीवचे कोण आहेत? प्रफुल्ल पटेल हे या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर आहेत. त्यानंतर दिल्ली, दिल्लीचे कोण आहेत? लेफ्टनंट गव्हर्नर विनय कुमार सक्सेना असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर पाच नंबरला आहे जम्मू आणि काश्मीर, कोण आहेत लेफ्टनंट गव्हर्नर? मनोज सिन्हा. मला फक्त कमेंट करून सांगा दिल्लीच्या या ठिकाणी नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत, त्यांचं नाव काय आहे एवढं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला लक्षात येईल हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. त्यानंतर सहा नंबरचा केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप, प्रफुल्ल पटेल हे या ठिकाणी कोण आहेत? ॲडमिनिस्ट्रेटर आहेत. सात नंबरला पुदुचेरी, के कैलासनाथन असं त्यांचं नाव आहे, लेफ्टनंट गव्हर्नर आहेत. आणि आठ नंबरला आहे लद्दाख, कोण आहे? श्री बी डी मिश्रा हे या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नरपदी नियुक्त आहेत लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. क्लिअर? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे आपल्या भारतातील अठ्ठावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत त्याचे जे काही मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, स्थापना असेल, राजधानी असेल, या चार प्रमुख गोष्टींवरती आपण रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा.
जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, तो व्हिडिओ तुम्हाला साडेसातच्या सिरीजमध्ये बघायला भेटणार आहे. क्लिअर? नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.